हॅलो.
सर, मी सुनील माने बोलतोय.
कुठून?
मी पण इकडं ह्याच्यावरून, इकडं सांगलीवरून बोलतोय.
हां.
ती आमच्या दोस्ताचं एक लफडं झालं होतं.
बर.
ती काय झाले, ती गाडी ट्रान्सपोर्ट असते ना,
हां.
ती गाडी ट्रान्सपोर्ट असल्यामुळं तो मला फोन लावलेला, मी पण टायगर ग्रुपमध्ये होतो ना.
हां.
मग मला फोन लावला, मी म्हटलं की दादाचा नंबर देतो.
बर.
मग तो काय झालं माहिती आहे काय, दुपारी माझ्या संग गाडी संगच होती माझ्या संग.
हां.
आणि ग्रुपवर त्याला फोन आला, एक लोड भरताय का मुंबईला म्हणून.
हां.
तो हो म्हणून लोकेशन बिकेशन घेतला, लोकेशन प्रमाणे गेला तो.
हां.
गाडी भरायच्या अगोदर त्याला काय म्हटला, फोनपेला पैसे सोडतो मला, हाय का फोनपेला 1 रुपये सोड म्हटला.
हां.
आणि 1 रुपये सोडल्यानंतर तो नंतर 1 रुपये नाही जायला म्हणून स्कॅनर पाठवला आहे.
हां.
स्कॅनर पाठवल्यावर तो 2 रुपये काय तर सोडला वाटतं, त्याच्या अकाउंटमधनं 65,000 रुपये सगळंच काढून घेतला तो.
बर.
हां, तिचा नंबर तुमचा नंबर देतो त्याला, त्या संग बोला की.
द्या द्या नंबर द्या.
हां.
बोलतो.
हॅलो, सुनील माने हे टायगर ग्रुपचे नाहीत का?
सुनील माने का?
हां.
कुठले आहेत ते?
ते माडगावचे आहेत ना तिकडचे. तुम्हाला आता फोन केले होते ना?
हां, बोला, काय अडचण आहे?
अहो का माझं पुण्यात काय ह्याच्यात बेळगावमध्ये काय झालं आहे, मला लोकेशन टाकून बोलवून घेतले त्याने.
हां.
काय बोलवून घेतल्यानंतर अगोदर भाडं गेट पासच्या मागे बाहेर भाडं सोडावं लागते म्हणले, थांबवले मला.
हां. हां.
थांबवले, 1 रुपया सोडला त्याने अगोदर स्कॅनरवर. काय त्यांच्यावर स्कॅनरवर सोडल्यानंतर मला म्हणजे त्याच्या स्कॅनरवर दाबून म्हणला तुझा कोड दाब म्हणले त्याने मला.
हां. बर.
मग दाबल्यानंतर त्यांचा कोड माझा कोड दाबल्यानंतर 1 रुपया माझ्या खात्यात जमा झाला.
हां.
हा, परत पण म्हणले, परत पाठवले, परत 7,000 पाठवला म्हणले त्यांना तुम्ही त्याचा कोड ह्याच्यावर कर म्हणले, 7,000 काय जाईना ते.
हां. हां.
जायना झालं, मग परत पण तसंच करत करत ते दुसरं काय त्यानं एक हे डायरेक्ट 63,000चं हे पाठवलं त्यांना.
बर.
मग हे पाठवल्यानंतर 63,000 मी पाठवलं आणि परत आता त्यांनी माझे पैसे पण देणं झाले, त्यांनी विषय आता हे करून झाले तर पाठवतोच म्हणतात आणि माझं 63,000 रुपये त्यांनी आता हे करून टाकले ते.
हां. आता तुम्ही त्याला 63,000 पाठवले का?
होय होय होय.
तुम्ही त्याला 63 कशाला पाठवले तुमची गाडी असताना?
माझी गाडी असताना मला वाटते अगोदर 1 रुपया जमा झाला आहे म्हणताना मी सर 1 रुपया जमा झाला आहे म्हणलं बाकीचे पैसे मला म्हणले ते 63 आणि तुझं 7,000 असं मिळून 70,000 रुपये तुला येतात म्हणले त्यांनी मला.
हां. अहो, काय येड्यासारखं करताय हो? काय शिक्षण काय झालं आपलं?
मग असं झालं आहे,
शिक्षण काय झालं आपलं?
शिक्षण मस्त झालं आहे खरं येड्यात निघायची बारी आली तर काय करायचं सांगायचं दादा, तेवढं काय तर करून बघा की राव.
असं कुठं असतंय का? ऐका, असं कुठं असतंय का? तुम्ही भाडं त्यांच्याकडून घ्यायचं सोडून जर तुम्ही त्यांनी पैसे जर पाठवत असताल
तेच असं झालंय विषय, असं झालाय. मग आता काय करायचं बघा की काय करू.
काय ते समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तो कुठला आहे काय माहिती, तो फोन उचलतोय, फोन लावतो, लावतोय फोन, मला म्हणतोय पैसे तासाभरात पाठवतोच म्हणतोय. फोन रिसिव्ह करतोय ना तो माणूस.
रिसिव्ह करतोय का फोन?
हा फोन करतोय की रिसिव्ह.
काय त्याचं ते लोकेशन कुठचं आहे?
लोकेशन मला इथं टाकलेलं बा, ते बेळगावच्या आर्मीच्या त्या शाळेच्या पोरांचं लोकेशन टाकलं, तिथं गेलो गेटवर, तिथलं लोकेशन टाकलंय मला.
हां,
मग तिथे गेल्यानंतर हे असं चालू केलं त्यांनी मला.
मग तिथं जाऊन तिथल्या मुलांना विचारायचं की त्याचं नाव काय आहे ते त्याचं.
त्यांनी तिथलं माणसं म्हणजे ते आम्हाला माहीतच नाही हे कुठलं आहे.
असं का वेड्यासारखं त्यानं तुम्हाला फसवण्यासाठी तसं केलं ना त्यानं.
मग त्यांनी लोकेशन तिथलं टाकलं, नंबर आहे की सर माझ्याकडे, त्याचा नंबर आहे, त्याला पैसे पाठवलेलं सगळं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नंबर ते नंबर तसंच लोकांना फसवण्यासाठी तसंच नंबर ब्लॅकमध्ये घेतात आणि लोकांना फसवतात.
हां
त्यांना लोकेशन दुसरीकडचं दाखवलं ना तुम्हाला,
हां.
ते स्वतःचं लोकेशन टाकलं नाही त्यानं.
मग आता कसं करायचं म्हणताय सर याला?
आता काय करा, त्याचा नंबर आहे का?
आ
त्याचा नंबर आहे का?
नंबर आहे की.
सांगा मला नंबर त्याचा. त्याचा नंबर सांगा म्हटलं.
नंबर सांगतो की 88
88
88 88 झाल्यावर 69
69
86
86
390.
390.
हां बोला.
ते माझा फोन उचलत नाही हो.
मगाशी उचललेला काय?
आता तुमचा लागतं का बघा बरं, मी बोलतो त्याला. तुमचा उचलतंय का बघा आता. ते माझा फोन उचलला गेलाय, मी त्याला 2 वेळेस लावलाय.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को।
आता एंगेज आलाय, एंगेज तो हे करायला.
हा तसंच करताय ते, पण ते उचलत नाही फोन.
बरं अजून एक दुसरा नंबर आहे ते पैसे पाठवलेला, ते नंबर घेता काय?
हा सांगा.
92
92
38
38
29
29
094
094
6.
6. हा तुमचं नाव काय म्हणले?
हा माझं नाव जक्काप्पा शिवाजी टकले.
ते ओळखतं का तुम्हाला नावानं? का नावानं ओळखत नाही?
कोण ते नाही ओळखत त्या माणसाची आणि माझी भाड्यावर ते असं फोनवर झालंय हो, माझी आणि त्या माणसाची काही विषय नाही.
बरं बरं, चालू ठेवा, मी त्याला आता बोलतो. पैसे आज पाठवलेत का तुम्ही?
हा 2.25 तास झाला आता.
बरं बरं, चालू ठेवा, मी बोलतो त्याला.
हॅलो.
हॅलो.
हाँ जी.
नमस्कार.
नमस्कार.
सोमेश्वर भैया मुंडे बोलतो टायगर ग्रुपमधून.
बोलो.
मराठी आती नहीं क्या?
नो.
नहीं?
नहीं.
हेलो, सुनिए, hello hello hello.
Hello.
सुनिए मेरी बात, हेलो.
हाँ बोलो.
मराठी नहीं आती आपको?
नहीं.
ठीक है. और अभी आपके पास 63,000 रुपये एक आदमी ने भेजे हैं.
क्या?
आपके अकाउंट में.
हाँ.
63,000 रुपये आए क्या अभी दो दो घंटे पहले?
2 घंटा पहले वो प्रोसेसिंग पेमेंट दिखा रहा है भाई साहब.
63,000 रुपये नहीं क्या है आपके आपने मोबाइल पे?
नहीं, चला गया है वो, प्रोसेसिंग पेमेंट गया है, वो आप ही के में आ जाएगा.
हेलो, ठीक है, वो गरीब आदमी है वो, उनका पेमेंट आप वापस कीजिए कीजिए, आपके पास गलती से आ गया है.
हाँ सर, हाँ कोई बात नहीं, वो प्रोसेसिंग में पेमेंट अभी आपके खाते में चला जाएगा.
ठीक ठीक है, ठीक है, पर एक बात मेरी सुनो, हम टाइगर ग्रुप से बात कर रहे हैं.
हाँ.
वो गरीब आदमी है, उनका पेमेंट आपके पास आया है. हेलो.
ठीक है, वो रिटर्न हो जाएगा उसी के खाते में, ठीक है.
ठीक है, ठीक है, वो उनका पेमेंट कर दीजिए. हाँ.
ठीक है, ठीक है.